नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी. तर सगळ्यांच्याच आवडीची अशी आजची रेसिपी असणार आहे चिकन कटलेट. तर चिकनचे कटलेट करायचे आहेत आपल्याला. चिकनच्या आपण भरपूर प्रकारच्या रेसिपी बघितलेल्या आहेत. तर आपण ते सुक्कं चिकन, पातळ चिकन, चिकनच्या भरपूर भाज्या वगैरे केलेल्या आहेत. पण आज करायचे चिकनचे कटलेट. तर बड्डे वगैरे असतात मुलांचे, त्यांच्यासाठी किंवा घरात पाहुणे वगैरे येणार असतील तर वेगळं काहीतरी म्हणून मस्त असा हा पदार्थ. चला तर बघूया आता ह्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण घेतलेले चिकन. हे चिकन मी थोडंसं शिजवून घेतलेलं आहे 15 ते 20 मिनटं. हे बघा, पाव किलो चिकन आहे आणि हे असं शिजवून घेतलेले, म्हणजे आपला वेळ कमी जावा आणि रेसिपी पटदिशी तुम्हाला दाखवता यावी म्हणून ही पहिली तयारी करून ठेवलेली मी. हे काय कॉमन आहे, आपण चिकन शिजवतो तसं शिजवलेलं आहे. कपभर पाणी घालून, जास्त पाणी घालायचं नाही, कपभर पाणी घातलं आणि कढईमध्ये एक 15 ते 20 मिनटं medium gas, medium to slow gas केला आणि चिकन आपण शिजवून घेतलं. याशी आपण घेतल्या इथं एक बॉईल केलेला बटाटा आहे, शिजवून घेतलेला आहे बटाट्याला. कांदा आहे बारीक चिरलेला. इथं तुम्ही भरपूर तुम्हाला आवडीच्या ज्या भाज्या आहेत त्या घालू शकता. कोबी आहे, गाजर आहे, तुमच्या आवडीच्या तुम्ही इथं भाज्या घालू शकता. तर माझ्या घरामध्ये इथं शिमला मिरची फक्त होती, तर ती मिरची मी इथं बारीक चिरून घेतलेली आहे. पुदिना घेतलेला आहे थोडासा, कोथिंबीर घेतलेली आहे, एक लिंबू, अर्ध लिंबू लागणार आहे आपल्याला. चटपटीत करायची टेस्ट त्याची ना मस्त अशी. एक अंडं लागणार आहे आपल्याला. टोमॅटो सॉस आहे एक चमचाभर घेतलेला आहे. याशिवाय इथं बघा मसाले थोडे जाणार आहेत त्याच्यामध्ये. इथं मी चिकन मसाला घेतलेला आहे, कुठलाही गरम मसाला घरात असेल तो घ्यायचा आहे तुम्ही. चिली फ्लेक्स आहेत, असेल तर घ्यायचं आहे, नसेल तर आपण लाल तिखट घेतलेलंच आहे, काही ना अडत नाही त्याच्यामुळं. याशिवाय इथं मी घेतलेली आहे चाट मसाला. चाट मसाला जरा थोडासा घातला चटपटीत अशी चव येते त्याला चाट मसाल्यामुळे. धनजिरा पावडर आहे एक चमचाभर घेतलेली आहे. मिरेपूड आहे ही अर्धा चमचा घेतलेली आहे बघा मी. आणि लाल तिखट आहे हे थोडंसं एक चमचाभर घ्यायचं आहे आपल्याला. जर लहान मुलं खाणार असतील तर जरा कमी घातलं तरी चालणार आहे, किंवा तुम्हाला तिखट खायचं असेल तर जास्त घातलं तरी चालणार आहे. इथं मी 2 चमचे घेतलेला आहे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. हे आपल्याला स्लरी करायचे त्यासाठी लागणार आहे. तर चला, ही बेसिक तयारी झालेली आहे, आता कृती करूया. हे चिकन आहे ते आपण ह्याच्यामध्ये हे सुद्धा बोन्ससुद्धा आहेत, म्हणजे हाडंसुद्धा आहेत. तर तसं ते चिकन शिजवलेलं आहे. जर तुमच्याकडे बोनलेस चिकन असेल तर तुम्ही डायरेक्ट हे मिक्सरमधून असं खिम्यासारखं काढलं तरी चालणार आहे. पण आपण काय केलं आहे, हे तर असं हड्डीवालं मटण घेतलेलं आहे, चिकन घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे शिजवून घेणं भाग होतं. तर हे हाडापासून वेगळं करायचं आहे चिकन आणि हे काढून टाकायचं आहे पहिल्यांदा. पहिली कृती करायची आपल्याला.
आणि हे चिकन जे आहे ते आपल्याला काय करायचं असं थोडंसं असे त्याचे तुकडे किंवा स्मॅश करून घ्यायचे किंवा त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आपल्याला. मिक्सरमध्ये केलं तरी होते, पण हाताने होतं ते, कशाला मिक्सरमध्ये घालून खूप अगदी बारीक करायचं नाही आपल्याला, त्याची टेस्ट आपल्याला आली पाहिजे. तर हे बघा असं करून घ्यायचं आहे. शिजवायची पण गरज नाही त्याला, बोनलेस असेल तर मिक्सरमधून काढायचा, खिमा करायचा त्याचा आणि डायरेक्ट आपण हे कटलेट आहेत ते करायला घ्यायचे. कटलेट कबाब काही पण म्हणू शकता तुम्ही. तर बघा मी तर थोडंसं त्याला मिक्सरमधूनच काढून घेतलेलं आहे, पण खूप बारीक असं करू नका, थोडंसं जाडसर ठेवायचं. आणि हाताने शक्य असेल तर हाताने तुम्ही जरी चिकनला असं तोडलं वेगवेगळं केलं तरी चालतं. चला तर आता ह्याच्यामध्येच आपण करूया. हे बटाटे आहेत उकडलेले ते घालायचे. तुम्हाला खिसून घालायचे असेल खिसून घाला. एक बटाटा घेतला होता मी मोठा, छोटे असतील तर तुम्ही 2 बटाटे घातले तरी चालणार. सगळंच आपल्याला याच्यामध्ये आता वापरायचं. तर हे मसाले आहेत ते, इथं आपण मीठ घेतलेलं नाही आहे, मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि चिकन शिजवताना मी थोडंसं मीठ घातलं होतं. हे बघा ह्या भाज्या आहेत त्या आपण घालायच्या. कांदा आहे तो घातला आहे, पुदिना, कोथिंबीर सगळंच मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. टोमॅटो सॉस आहे तो पण घालायचा आहे. मीठ घालायचं राहिलं आहे आपलं, मीठ घालूया, मीठ घालूया. हे लिंबू आहे ते पण मी याच्यामध्ये पिळणार. छान चटपटीत अशी चव आली पाहिजे त्याची. एक अंडं घेतलेलं आहे आपण, हे आपण फोडून घ्यायचं आहे. सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
चला आपण ते चिकनचं मिश्रण आहे जे आपल्याला कटलेट करायचे ते आपण ठेवले आहे फ्रीजमध्ये जरा वेळ, एक 10 मिनटं ठेवायचं. तोपर्यंत ही स्लरी करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पातळसर अशी स्लरी करून घ्यायची. बघा हे पातळसर असं मिश्रण तयार करून घेतलेले आपण. हे आपल्याला डीप करायचं याच्यामध्ये. आणि आणखी एक सांगायचं राहिलं म्हणजे आपल्याला लागणारे ब्रेड क्रम्स. आता ब्रेड क्रम्स काय प्रत्येकाच्या घरात नसतात, माझ्या पण घरात नाही आहे. आपल्या घरामध्ये टोस्ट बटर वगैरे पडलेले असतात बघा, असं ते एका दुसरं पडलेलं असतं किंवा ब्रेड असतील तुमच्या घरात, ते मिक्सरमध्ये असं फिरवून घ्यायचं आहे, त्याचे असे क्रम्स करून घ्यायचे. हे एक लागणार आहे. चला तरी कटलेट करून घेऊया. थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी, तेलाचा हात घ्यायचा आहे. कटलेट किती मोठे पाहिजे तसे तुम्ही करायचे. आकार पण तुमच्या आवडीनं तुम्ही चपटा गोल असा देऊ शकता. आपण गोलच करूयात आणि आपण वडे करतो त्याच्यापेक्षा थोडंसं चपटे करूयात. कटलेट काय करायचं आहे आपल्याला, हे जे मैद्याचं आणि कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये डीप करायचं आहे. हे बघा, हे जे आपण ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत त्याच्यामध्ये असं घोळवायचं, असं करून ठेवायचं आहे आपल्याला बाजूला. आता जो स्लरीमध्ये हात जातो तोच याच्यामध्ये घालू नका, नाहीतर सगळं ते क्रम्स आहेत ना ओले होतील. त्यामुळं उजव्या हाताने आपण हे लिक्विडमध्ये घालायचे असं, आणि ह्या हाताने काय करूया आपण थोडंसं क्रम्समध्ये असं कोटेड करायचं त्याला, याप्रमाणे असं करून घ्यायचं आहे आपण, ठेवून द्यायचं. चला तर अशा सगळ्या जे कटलेट आहेत किंवा पॅटीस आहेत ते आपण करून घेऊया. तर बघा इथं तेल गरम करायला ठेवलेले आहे आपण. तेल आपण मीडियम हीटवरती गरम करून घ्यायचं आहे. जास्त गरम केलं तर ते एकदम काळपट होतील पटदिशी, आणि कमी केलं तर तेलकट होतील. तर हे मीडियम हीटवरती आता हे तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता. आपण काय केलेलं आहे, थोडं जास्त तेल घातलेलं आहे आणि शालो फ्राय किंवा डीप फ्राय तुम्ही म्हणू शकता असं करूया.
गॅस मीडियम टू स्लो करायचं आहे. कटलेट आहेत ते खालच्या बाजून चांगले सेट झाल्याशिवाय आपण पलटी करायचे नाही. हे बघा, 2 मिनटं आपण त्याला चांगला खालच्या बाजूने सेट होऊ द्यायचं आणि मस्त असं मग दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं. तर बघा 2-3 मिनटं आपण इकडून 2-3 मिनटं इकडून असं दोन्ही बाजूनी पलटी करत करत आपण चांगलं क्रिस्पी होईपर्यंत त्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. फ्राय करा किंवा डीप फ्राय करा किंवा शालो फ्राय करा, कारण चिकन आपलं शिजलेलं आहे त्यामुळं काही टेन्शन नाही आहे तसं. मस्त झालेलं आहे बघा. चला तर आता हे काढून घेऊया. छान कलर आलेला आहे मस्त अगदी. काढून घेऊया आता आपण हे कटलेट्स, मस्त असे क्रिस्पी कटलेट्स. तर बघा आपले चिकन कटलेट आहेत तयार. हे बघा मस्त असे मुलांच्या आवडीचे चिकन कटलेट, अगदी आपल्याला सुद्धा आवडतात, आपण खातोच की. मस्त असे छान असे क्रिस्पी. चला आता आपण हे टोमॅटो सॉस बरोबर सर्व करूया. तर बघा मस्त असे चिकन कटलेट आणि टोमॅटो सॉस आहेत तयार, मस्त क्रिस्पी झालेलं आहे. हे बघा वरचे ब्रेड क्रम्स आहेत, मस्त क्रिस्पी आहे आणि मस्त ज्युसी, आतून मस्त ज्युसी आहेत. असे हे कटलेट्स आहेत तयार. तर नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा, आवडली का ते सांगा. आणि याच्यामध्ये तुम्ही चीजसुद्धा ॲड करू शकता. जे आपण त्याचा जो डो बनवला त्याच्यामध्ये तुम्ही भाज्यांबरोबर चीजसुद्धा घालू शकता. मुलांना खूपच आवडतं ते. आणि मस्त असा चिकन कटलेट नक्की तयार करा. जर मुलांचा बड्डे असेल, घरात कोण पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी हे चिकन कटलेट नक्की बनवा. तर आवडली असेल रेसिपी बघा मस्त झालेले आहेत.
नेहमीच त्या त्या आपण रेसिपी करत असतो चिकनच्या, पण ही वेगळी रेसिपी अशी नक्की ट्राय करा. तर आवडली असेल पटपट लाईक करा, नवीन असा चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमंडळींबरोबर आपल्या रेसिपी आहेत त्या शेअर नक्की करा. तर आता आपण बघूयात चिकनचे जे कटलेट आपण बनवलेले आहेत ते आतून कसे झालेले आहेत. मस्त असे क्रिस्पी तर वरून झालेले आहेत बघा, आतून कसे झालेले आहेत ते पण बघूया आपण. हे बघा, मस्त असे झालेले आहेत, ज्यूसी झालेले आहेत अगदी. टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा मेयोनीज बरोबर सुद्धा खाऊ शकता.